आधीच्या काळात कसं होतं माहिती आहे का? म्हणजे आता तुमचे चष्मे पाहून मला असं वाटतंय की डोळ्यांचे विकार म्हटलं ना की 40s नंतर, 50s नंतर, म्हणजे मला अजून पण आठवतं, मी लहान होती, खूप जुनी गोष्ट सांगत नाहीये मी, तर 50s नंतर डोळ्यांचे विकार होतात असं एक फिक्स होतं. पण आता जर तुम्ही बघितलं तर तुमचेच किती आहेत किंवा लहान लहान मुलं तुम्ही बघा, असे मोठे मोठे भिंगाचे चष्मे असतात मुलांना. काय कारण आहे याचं? काय वाटतं तुम्हाला? खूप वेगवेगळी कारणं आहेत, ते आपण ठीक आहे बघूया पुढे अजून. पण तो आहे ना, म्हणजे माझ्या आईच्या वेळेला आई सांगते किंवा लहानपणी मला पण आठवतं की चष्मा जर लागला ना तर ते असं स्टिग्मासारखं व्हायचं, म्हणजे लाज वाटायची, बापरे आपल्याला चष्मा लागला. आणि आता ते कसं झालंय, स्टेटस सिम्बॉल झालंय, है ना. चष्मा असणं म्हणजे खूप अभ्यासू, किंवा चष्मा ज्यांना नसलं ना तरी ते वेगवेगळ्या प्रकारचे आजकाल मुलं गॉगल्स लावतात किंवा ते रस्त्यावरचे घेतात गॉगल्स वेगवेगळ्या फॅशनेबल, पण त्यांनी डोळ्यांना त्रास होतो बरं का. तर असं नाही करायला पाहिजे. नेत्ररोगांचं हे एक पण वन ऑफ the reasons आहे की का आता नेत्ररोग वाढत चालले. तर काळ बदलतो तसे लोकांचे विचार बदलतात आणि रीती पण बदलतात, पण हेल्थ तर सारखीच आहे ना, जे आधीच्या काळात होतं तेच आता आहे. फिट असणं महत्वाचं आहे, है ना. तर हे आपण बघायला पाहिजे की का आता डोळ्यांचे विकार वाढतायत, आपलं लाईफस्टाईल काय चेंज झालंय, आपलं अन्न काय चेंज झालंय, या सगळ्या गोष्टींचं आपण चिंतन आता करणार आहोत. तुमचे सगळ्यांचे चष्मे आपल्याला सोडवायचे आहेत बरं का. <laughs> ठीक आहे. डोळा म्हटलं की कसं होतं, जनरली लोकांना काय वाटतं की डोळा म्हणजे हा कोणाचा विषय, कोण बघणार? ऑप्थल्मॉलॉजिस्ट, है ना. म्हणजे डोळ्यांच्या डॉक्टरांनी फक्त डोळं बघायला पाहिजे. आणि आधुनिक शास्त्रात ॲलोपॅथिक तसं आहे सुद्धा बरं का. म्हणजे प्रत्येक अवयवाचा डॉक्टर वेगळा आहे, है ना. न्यूरोलॉजिस्ट वेगळा, नेफ्रोलॉजिस्ट वेगळा, डोळ्यांचा डॉक्टर वेगळा, नाक कान घसा वेगळा, ENT doctors, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट वेगळे, त्यात पण लिव्हरचा, स्प्लीनचा, ते पण वेगवेगळे स्पेशलिस्ट आता आलेले आहेत. म्हणजे प्रत्येक अवयवाचा वेगळा डॉक्टर असतो. आणि ठीक आहे, त्यांच्यानुसार ते बरोबर पण आहे. पण आपल्या 3.5 हाताच्या देहात हे सगळे ऑर्गन्स एकत्र आहेत हे विसरून चालणार आहे का आपण? हे विसरून चालणार नाहीये. म्हणजे कसं असतं, समजा एखाद्या घरात 8-10 लोक असतील, फर्स्ट <laughs> 8-10 लोक असतील आणि त्यातला एक व्यक्ती जर ऍक्सिडेंट होऊन किंवा कुठल्याही बिमारीमुळे दवाखान्यात ऍडमिट झाला तर इतर जे लोक आहेत त्यांची दिनचर्या रुटीन राहील का? शक्य नाही ना, ते सगळे डिस्टर्ब होतील. कारण त्यांना त्याचं काम पण शेअर करावं लागेल, त्याच्यामुळे जे मानसिक त्यांना चिंता, स्ट्रेस, टेन्शन असतं ते पण होईल आणि त्याचं सेवा शुश्रूषा पण करावी लागेल, हे की नाही? तर त्यांचं रुटीन त्यामुळे डिस्टर्ब होईल. मग समजा त्यांचं रुटीन डिस्टर्ब होण्याचं कारण जर तो व्यक्ती असेल तर त्याची चिकित्सा काय झाली? तो व्यक्ती बरा झाला की आपोआप यांचं रुटीन चांगलं लागणार आहे. तर तसंच डोळ्यांच्या बाबतीत असतं.
आलं का लक्षात? म्हणजे मॅनिफेस्टेशन ऑफ डिझीज जरी डोळ्यात आपल्याला दिसत असेल, पण त्याचं रूट कॉज काय हे आपल्याला समजायला पाहिजे ना. डोळ्याचा विकार असला आणि आपण फक्त डोळ्यांचीच ट्रीटमेंट केली तर ती अपुनर्भव चिकित्सा किंवा चिकित्सा तरी होऊ शकेल का? होणारच नाही. म्हणून कोणाचे तरी चष्मे सुटलेले तुम्ही ॲलोपॅथिक डॉक्टर्सनी सोडवलेले बघितलेत का? अमरावतीचेच मोठे मोठे जे टॉपमोस्ट ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे ना, मी नावं नाही सांगत, खूप चांगल्या ओळखीचे, घरातील सगळ्या व्यक्तींना मोठे मोठे भिंगाचे चष्मे. मग स्वतः डोळ्यांचे इतके मोठे डॉक्टर असल्यावर त्यांचे चष्मे का नाही सुटले? हा विचार करतो का आपण कधी? है ना? कारण हा विचारच ॲलोपॅथीत नसतो. डोळ्यांचा आहे ना, तर मग ते फक्त डोळा बघणार, है ना. ॲनोरेक्टल काही झालं की ते फक्त गुदच बघणार, ते बाकी नाही बघणार की अर्श कशामुळे झालंय. आणि म्हणून अपुनर्भव चिकित्सा त्यांच्यात होत नाही. आणि ती चिकित्सा फक्त आयुर्वेदात आहे आणि हा विचार पण फक्त आयुर्वेदात आहे. तर तो कसा विचार करायचा हे आपण आता बघूया. मग हा विचार आपल्याला जर करायचा असेल तर आपल्याला हे बघावं लागेल की नेत्राची उत्पत्ती कशी होते, है ना. आयुर्वेदानुसार नेत्र म्हणजे काय? तेज महाभूताचं रूप जे लक्षण आहे, जे गुण आहे, ते गुण बघण्याचं सामर्थ्य जे इंद्रियांमुळे आपल्याला मिळतं ते म्हणजे नेत्रेंद्रिय, है ना. मग ते डोळ्यांनी बघितल्यावर त्याचं जे इम्पल्स ब्रेनला मिळतं आणि कुठल्या कलरचं समोरचं आहे वस्तू आहे किंवा त्याचा आकार कसा आहे, प्रकाश कसा आहे, हे सगळं इम्पल्स ब्रेनला मिळतं आणि ते मॅनिफेस्ट होतं. ते ज्याद्वारे होतं ते म्हणजे डोळा, है की नाही? बरं, मग असं जर असेल तर डोळ्यांची उत्पत्ती कुठे होते आयुर्वेदानुसार? डोळ्यांची उत्पत्ती ही ग्रहणीत होते, है की नाही? म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, सा एव पित्तधरा कला, सा एव मज्जाधरा कला, है की नाही? म्हणजे ग्रहणीमध्ये जिथे पित्तधरा कला आहे तिथेच मज्जाधरा कला आहे आणि तिथेच डोळ्यांच्या सेल्सची उत्पत्ती होते. म्हणून तुम्ही ऑब्झर्व केलंय का की ज्या लोकांना पोटाचे खूप विकार असतात किंवा ज्यांना रिसेंटली फूड पॉयझनिंग झालेलं असतं, कावीळ झालेलं असतं किंवा डिसेंट्री संग्रहणी झालेली असते, तर ह्या लोकांना काही महिन्यांनी किंवा वर्षांनी चष्मा लागतो किंवा डोळ्यांचे काहीतरी आजार होतात. ही हिस्ट्री जेव्हा आपण डोळ्यांच्या पेशंटची घेतो ना, तर खूप पेशंट, आजचे जे पेशंटचं आपण वमन केलं की नाही, तर त्यांचं केस पेपर बघितलं का तुम्ही? त्यांनी सांगितलं होतं की काही वर्षांपूर्वी मला संग्रहणी झालेली आणि एक वर्ष त्यांनी त्रस्त होत्या आणि त्याच्यानंतर मग ते ड्राय सिंड्रोम त्यांना सुरू झाला, है ना. सकाळी जे मुलं होते त्यांना माहिती आहे. तर हे असं असतं. तर प्रत्येक पेशंटच्या हिस्ट्रीत आपल्याला काही ना काही असं हेतू सापडतो. तर मग कितीही तुम्ही त्यांना डोळ्याची ट्रीटमेंट केली तर त्यांचा तो सिंड्रोम कमी होईल का? शक्यच नाहीये. म्हणून तुम्ही बघितलं असेल की ड्राय सिंड्रोमचे पेशंट इतके भयंकर त्रस्त असतात. 20-20 वर्षापासून ते टेअर ड्रॉप्स किंवा स्टिरॉइडचे ड्रॉप्स दिवसातून 3-3, 4-4 वेळा टाकल्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही, कारण इतका जास्त ड्रायनेस असतो आणि खूप डोळे खुपतात आणि दुखतात त्यांचे. तर मग ह्या पेशंटला जोपर्यंत आपण त्यांची ग्रहणी चांगली करत नाही तोपर्यंत त्यांचे डोळे चांगले कसे होणार आहे?
शक्यच नाहीये, है ना? म्हणून त्यांना वातज ग्रहणीची ट्रीटमेंट आपण देतो आणि हे पेशंट मग पूर्ण प्रॉपर व्यवस्थित बरे होतात. ड्राय आय सिंड्रोम पूर्ण व्यवस्थित चांगला होतो. तर हे फक्त आयुर्वेदातच शक्य आहे. इतर कोणत्या पॅथीत हा विचारच नाहीये, त्याच्यामुळे ते शक्य नाहीये, है की नाही? बरं, आता अजून आपण काय विचार करू शकतो? चक्षुस तेजोमयम तस्य विशेषा श्लेष्मोभयम, है ना? म्हणजे डोळ्यांना भय कशाचं आहे? कफाचं भय है ना? म्हणून तुम्ही अजून एक विचार केला तर जे लोक खूप आळसावलेले असतात किंवा दुपारी झोपणारे लोक असतात किंवा डायबिटिक असतात किंवा ज्यांना खूप गोड वगैरे असं खायची सवय असते ना, त्या लोकांना डोळ्यांचे विकार आणि चष्मा लागण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, म्हणजे किंबहुना लागतच त्यांना. तर हे पण एक हेतू आहे. तर आपण हे बघायला पाहिजे ना, कारण आपल्याला विचार तरी आपण करतो का की अरे का काही लोकांना डोळ्यांचे विकार होतात, असा आपण विचार करतो का? असा विचारच कधी करत नाही. आहे तर आहे, ठीक आहे, लावून घ्या चष्मा, है ना? पण आपल्याला हे कळायला पाहिजे ना. आणि जोपर्यंत आपल्याला हे समजत नाही आपण त्यापासून वाचणार पण कसं आणि पेशंटला सांगणार पण कसं? काउन्सिलिंग खूप महत्वाची असते, पण त्यासाठी आधी आपल्याला हे माहीत असावं की याचे कारणं काय काय आहेत, है की नाही? है ना? तर हे एक आहे, ठीक आहे. आणि समजा उष्णतेच्या संबंधित आपण विचार केला तर तळपायातून 2 शिरा डोळ्यात जातात, सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच तळपायांना जर आपण अभ्यंग केलं, म्हणजे तेल लावलं, तूप लावलं, तर लगेच डोळ्यांना चांगलं वाटतं की नाही? हा अनुभव सगळ्यांचा असेल, है की नाही? मग याचाच अर्थ काय होतो की आपले पाय कसे आहे, वृक्ष आहे का स्निग्ध आहे, पायांना भेगा किती आहे, आपण चप्पल कशी वापरतो, शूज कसे वापरतो, किंवा आपण कडक जमिनीवरून चालतो का आपण गवतावरून किती चालतो, ह्या सगळ्या गोष्टींचा संबंध डोळ्यांशी येणार आहे की नाही? 100% येणार आहे, है ना? तर हा पण विचार आपण करायला पाहिजे. बरं, आता ऊर्ध्वजत्रूमध्ये कफदोष आणि रक्तधातूचं प्राबल्य असतं हे आपल्याला माहिती आहे. म्हणून जे जे हेतू कफदुष्टी करणारे आहे आणि रक्तधातू खराब करणारे आहे, हे सगळे हेतू नेत्रविकारांचे हेतू आहेत. तर हे सगळ्यापासून आपण वाचायला पाहिजे, है ना? हे सगळे होऊ नये, प्रज्ञापराध होऊ नये, ही आपण काळजी घ्यायला पाहिजे, है ना? आता याच्यावरून आपल्याला काय लक्षात आलं की डोळ्यांच्या आजारात आपल्याला सार्वदैहिक विचार करायला पाहिजे, है ना? या इतक्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण जर नेत्ररोगात केला तर डोळ्यासंबंधी कुठलेही पेशंट आले तर आपण खूप चांगल्या पद्धतीने ते सॉल्व्ह करू शकतो.